निघेल.
तर पूर्णा शहरांमध्ये बेरोजगारांची संख्या खूप वाढलेली आहे आणि त्या बेरोजगारांसाठी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आपल्याकडे काय प्लॅन आहेत का?
एकदा एकदा शासन विधानसभेमध्ये साहेब गेले की शासनाच्या भरपूर काही सिस्टम्स आणि भरपूर काही पॉलिसीज आहेत. पूर्णा जिल्ह्या तालुक्यामध्ये सुद्धा इथं डेव्हलपमेंट कशी होईल, इथं कोणतं इंडस्ट्री येईल, इथं शिक्षणाचा स्तर कसा वाढेल, इथं मेडिकलचा स्तर कसा वाढेल आणि इथले स्थायी जे मुद्दे आहेत ते कसे सोडवता येतील, नक्कीच ह्या गोष्टींचं सोल्युशन आणि विकासामार्फत गुट्टे साहेबांजवळ आहे आणि ते काढतील. बाकी पूर्णामध्ये माझ्या वडिलांचं स्वप्न आहे की इथे एक चांगली मोठी दूध डेअरी यावी आणि त्याच्यामार्फत शेतकऱ्यांचा विकास व्हावा. ऊसाच्या मार्फत तो होतोच, एक जोडधंदा भेटल्याने त्यांनी अजून एक विकास होतो आणि विकास पुरुष आहेत माझे वडील आणि ते धंदे टाकत राहतात, व्यवसाय करत राहतात आणि रोजगार जनरेट करत राहतात. शिक्षणावर त्यांचा भर असतो. तिकडे जशी आमची शाळा आहे, त्यांचा प्रश्न इकडे पण आहे की इकडे पण एखादी इंटरनॅशनल शाळा यावी आणि त्या भागानं आपला पूर्ण मतदारसंघाचा संविध कसा विकास व्हावा हेच त्यांचं लक्ष असताना आम्ही त्याच्यावर काम करतो.